अथर्व-दौलतची ऊस बिले शेतकऱ्यांच्या बँकेत जमा, चेअरमन मानसिंग खोराटे. दौलत अथर्व कारखान्याचे चालू गळीत हंगामात 2,58,000 मे टन ऊसाचे गाळप झालं असून या अगोदर 2 बिले झाली आहेत. आता तिसरे 16 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीतील 73,842.863 मे टन इतका ऊस कारखान्यास गळीतास आलेला आहे. या ऊसाचे बिल 22,89,13,190 रुपये कारखान्याने संबंधित ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी दिली.
यावर्षीचा गळीत हंगाम उत्तमरित्या सुरू असून यासाठी अथर्व-दौलत कारखान्याने योग्य नियोजन केलं असल्याने सध्या कारखाना पूर्ण क्षमतेने सुरू आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा ऊस वेळेत कारखान्याला यावा यासाठी शेती विभागामार्फत तोडणी व ओढणी यंत्रणेचे चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं आहे. सुरू गळीत हंगामात तोडणी वाहतूक कंत्राटदारांनी चांगलं सहकार्य केलं असून येथून पुढेही असं सहकार्य करावं असं आवाहन केलं आहे. कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिलं जात आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे अथर्व-दौलत कारखान्याने शेतकऱ्यांची ऊस बिले वेळेत अदा करण्याची परंपरा कायम ठेवली असून ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 3100 प्रमाणे ऊस बिले जमा करून शेतकरी हाच अथर्व-दौलत कारखान्याचा केंद्रबिंदू असून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कारखाना नेहमीच कटिबद्ध राहणार असल्याची ग्वाही चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. याचप्रमाणे उत्कृष्ट दर्जेदार कंपोस्ट खताची निर्मिती चालू आहे व ते लवकरच ऊस उत्पादक शेतकरी यांना माफक दरात कारखाना साईटवरून विक्री करण्यात येईल.
नमस्कार, मी अश्रू रामचंद्र लाड, अथर्व-दौलत प्रशासकीय अधिकारी. माननीय मानसिंगरावजी खोराटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अथर्व-दौलत सहकारी साखर कारखान्याची वाटचाल व सन 2024-25चा गळीत हंगाम यशस्वीरित्या सुरू आहे. कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी ओढणी कंत्राटदार, अधिकारी व कामगार यांच्या सहकार्याने कारखान्याचे आज अखेर 2,63,000 मेट्रिक टन क्रशिंग यशस्वीरित्या पार पडलेले आहे. कारखान्याने शेतकऱ्यांची 16 ते 31 डिसेंबर 2024 या पंधरवड्याची सर्व ऊस बिले शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केलेले आहेत. त्याचप्रमाणे बिगर ॲडव्हान्स तोडणी ओढणी ठेकेदारांची बिले लवकरच पंधरवड्याच्या त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. त्या अनुषंगाने कारखाना व्यवस्थापनाच्या वतीने मी आपणा सर्वांना आवाहन करीत आहे, तरी आपण पिकवलेला सर्व ऊस दौलत अथर्व कारखान्यास पाठवून सहकार्य करावे. नेहमीच्या आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.